येत्या पंचवीस ऑगस्ट रोजी वर्धा येथे बामसेफचे अडतीसावे राज्य अधिवेशन होणार असून हे अधिवेशन यशस्वी करण्यासाठी मराठवाड्यातील आठही जिल्ह्यात सतरा व एकवीस जुलै दरम्यान बामसेफचे जिल्हास्तरीय प्रशिक्षण आयोजित करण्यात आले आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज नांदेड येथे बामसेफचे एक दिवसीय प्रशिक्षण घेण्यात आले. ॲडव्होकेट राहुल एंगडे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आलेल्या प्रशिक्षणाचे उद्घाटन भीम पॅन्थरचे मराठवाडा अध्यक्ष विनोद वाघमारे यांच्या हस्ते करण्यात आले.
सर, बामसेफ हे मूलनिवासी बहुजन समाजाचं राष्ट्रीय संघटन आहे आणि त्यांचं अडोतीसवं राज्य अधिवेशन महाराष्ट्राचं वर्धा या ठिक वर्धा या ठिकाणी होऊ घातलेलं आहे. त्याची तारीख आहे पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस आणि त्या राज्य अधिवेशनाला सफल करण्यासाठी पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि पूर्ण मराठवाड्यामध्ये आज सतरा जुलै दोन हजार चोवीस आणि एकवीस जुलै दोन हजार चोवीस या दोन तारखेला आठही जिल्ह्यांमध्ये बामसेफचं एक दिवसीय प्रशिक्षण शिबिर होऊ घातलेलं आहे आणि त्याच माध्यमातून आज नांदेड जिल्ह्यामध्ये बामसेफचं हे एक दिवसीय प्रशिक्षण शिबिर होऊ घातलेलं आहे. संघटनेच्या माध्यमातून प्रशिक्षक म्हणून मला इथं या ठिकाणी जबाबदारी दिलेली आहे. बामसेफ संघटनेचा मूलनिवासी बहुजन समाजाला मुक्त करण्याचा जो व्यवस्था पुरवठ्याचा उद्देश आहे, त्या उद्देशाला पूर्ण करण्यासाठी राज्य अधिवेशन आहे आणि त्या राज्य अधिवेशनाला पूर्ण करण्यासाठी आजचं हे प्रशिक्षण शिबिर आहे. त्याच्या माध्यमातून आम्ही नांदेड जिल्ह्यातून जास्तीत जास्त S C, S T, O B C मायनॉरिटीचे लोक त्या ठिकाणी घेऊन जाऊ शकू आणि या देशाला आझादी मिळवून देण्यासाठी व्यवस्था परिवर्तनाचं आंदोलन मजबूत करू शकतो, हा त्याचा उद्देश आहे.
साथियो, आज नांदेड जिल्हास्तरीय प्रशिक्षण शिबिर जे बामसेफद्वारे आयोजित केलेलं आहे, ते सहयोगनगर येथे पार पडत आहे. आजच्या या प्रशिक्षणाला आम्ही सर्व शिक्षित मंडळी, त्यातल्या त्यात नोकरदार मंडळी इथं बोलवलेले आहेत की नोकरदार मंडळींचं आजचं काम काय आहे, ज्यांना नोकरी, शिक्षण, त्याचबरोबर त्यांच्या उदरनिर्वाहाचं साधन आणि संपत्ती जी मिळालेली आहे ती समाजाला कशी परतफेड केली पाहिजे. कारण ही संपत्ती किंवा हे सगळ्या संधी त्यांना काय आभाळातून मिळालेल्या नाहीत, ते हुशार आहेत म्हणून मिळाले नाहीत, तर समाजाने जो संघर्ष केला त्यातून हे मिळालेले आहेत. आणि बहुजन समाजाला आम्ही S C, S T, O B सीला त्याची परतफेड केली पाहिजे, ही जाणीव करण्यासाठी आजचं हे प्रशिक्षण शिबिर आहे. आणि या प्रशिक्षण शिबिरामध्ये अनेक मान्यवर मंडळी उपस्थित आहेत, अनेक कर्मचारी आहेत, शिक्षक आहेत, तलाठी आहेत, ग्रामसेवक आहेत, कृषी विभागातील बरेचशी मंडळी आहेत आणि युवा वर्ग सुद्धा आहे, जो विद्यार्थी वर्ग आहे. त्यांना एक विशिष्ट प्रकारे सिलेबस आपण शिकून तयार करत आहोत. भारतामध्ये तीन कॅडरबेस संघटना आहेत जे प्रशिक्षण घेऊन आपल्या संघटनेचं काम समोर नेतात किंवा आपला उद्देश विचारधारा समोर नेतात. आर एस एस आहे, कम्युनिस्टांचं सुद्धा संघटन आहे आणि सगळ्यात मोठं बहुजनांचं संघटन जे भारतामध्ये काम करते, पूर्ण साडेपाचशे जिल्ह्यामध्ये काम करते असं बामसेफ संघटन. त्याचा आज मराठवाड्यामध्ये पूर्ण आठही जिल्ह्यामध्ये प्रशिक्षण आहे. त्यापैकी एक प्रशिक्षण आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये जिल्हास्तरीय आपण लावलेलं आहे, ते पार पडत आहे. आपल्या सगळ्यांना एक आवाहन करतो की अशा प्रकारचे परीक्ष प्रशिक्षण वारंवार होतील, त्या प्रशिक्षणामध्ये आपण जुडावं आणि बहुजन समाजाचं किंवा आमच्या पूर्वीच्या पिढ्याचं जे आमच्यावर उपकार आहे त्याची परतफेड म्हणून आणि भविष्यातल्या पिढीला चांगलं निर्माण करण्यासाठी, त्यांना चांगल्या स्थितीत जीवन जगण्यासाठी किंवा त्यांचं कल्याण करण्यासाठी आपण या प्रशिक्षण शिबिराचा नेहमीच निरंतर लाभ घ्यावा, एवढंच आवाहन करतो.